माफ करा, या ठिकाणी आपल्या लाईव्ह मध्ये व्यत्यय आला होता, आपण त्या लाईव्हचा शेवट करतो. या ठिकाणी पालिकेकडून जी कारवाई सुरू आहे आपण बघतोय. या ठिकाणी पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, त्याचबरोबर इतर जे कर्मचारी आहेत आणि त्याचबरोबर अनेक सुरक्षा रक्षकांची कुमक जी आहे ती मागवण्यात आलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणाची कारवाई केली जाते. एकीकडे ज्यांच्यावरती कारवाई केली जाते त्यांचा आरोप होतोय की ही अनधिकृत कारवाई आहे आणि ही कुठेतरी थांबली पाहिजे. आमच्या गरिबांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी पालिका कुठेतरी घाला घालण्याचं काम करते असा आरोप होतोय. तर त्या ठिकाणी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांचं म्हणणं आहे या सगळ्या कारवाईसाठी कुठलीही पूर्वसूचना देण्याची गरज नाही, त्यामुळे आम्ही ही जी कारवाई आहे ही ज्या ज्या लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत त्या तक्रारी बघूनच या ठिकाणी आम्ही कारवाई करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. जसं म्हटलं जातंय की बदलापूर पश्चिमेकडील मुख्य बाजारपेठ ही वाहतूक कोंडी कधी सुटणार, या ठिकाणी असलेली दुतर्फा जे फेरीवाले आहेत यातून बदलापूर पश्चिमेकडची बाजारपेठ कधी मुक्त होणार, या संदर्भात देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की ही जी मोहीम चालू आहे ही पश्चिमेकडील देखील सुरू राहणार आहे आणि लवकरच पश्चिमेकडील ही जी बाजारपेठ आहे ती सुद्धा वाहतूक कोंडीतून मुक्त होईल.
हे आमचं सेट दिसत होता, आमच्या मधले सेट नाही त्या कायद्यात नाही बसत का?
तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्कीच
मधले आमच्या मधले सेट
पालिकेच्या या सगळ्या कारवाई संदर्भात तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
नाही, डायरेक्ट माझ्या गाड्याजवळ आले. मधले सेट नाही दिसले त्यांना, मधले सेट दिसले नाही का पिंपळाच्या झाडाच्या इथले?
ते मागे पण आहे ना सर, ते मागचं ठेवलं का आणि पुढे काय आले?
का ते कायद्यात बसतात का?
काय म्हणाले
ते मागचं कसं आहे ना मॅडम?
तुमचं पण काय
हा डायरेक्ट. हा, मी माझी मोठी बहीण आहे.
हा बहीण आहे माझी.
अच्छा,
हा, मग ते मधलं नाही घेतलं काही, डायरेक्ट आमच्यावर.
मधला गॅप ठेवला पाय त्याच्यावर आलं का रे बा?
आम्हीच कायद्याच्या बाहेर आहेत का?
या ठिकाणी या महिलेचा आरोप होतोय की आमच्याच फक्त शेडवरती या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे.
म्हणून तुम्ही काय
मधल्या भागात ज्या काही शेड आहेत त्यांच्यावरती अद्यापही कारवाई करण्यात आलेली नाही. या ठिकाणी आपण बघतोय की महिला या सगळ्या कर्मचाऱ्यांना दाद विचारते, या सगळ्या कर्मचाऱ्यांना दाद विचारते, मात्र कुठल्याही प्रकारे कर्मचारी या ठिकाणी महिलेला उत्तर देत नाहीयेत.
चला घरी,
या ठिकाणी पाठ दाखवून कर्मचारी निघून जात आहेत, या ठिकाणी कर्मचारी पाठ दाखवून निघून जात आहेत.
चला चला आपल्या घरी म्हणतोय.
या ठिकाणी कुठेतरी गोरगरिबांचा रोजीरोटीचा प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी नगरपालिका जर अशा प्रकारची कारवाई करत असेल तर या नगरपालिकेच्या कारवाईचं समर्थन करायचं की या कारवाईचा विरोध करायचा असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय.
बघा ते गेले ते.
सुरुवातीला सोडत यायचं ना, याच्यावर टाकले का गरीबा?
हा डायरेक्ट माझ्या याच्यावर टाकला जेसीबी.
जर तुम्हाला कारवाई करायची असेल तर ती कायदेशीररित्या करा, सगळ्यांवरती सरसकट कारवाई करा, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केली जाते. आणि या संदर्भात तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला नक्की कळवा आणि त्यासाठी पाहत राहा आपले बदलापूर.